नमस्कार श्रोते हो, मी रागिनी चेडे, रंग अंतरंगातले या साहित्यिक चॅनलवरील अग्निपंख एक प्रेरणादायी वाचन मालिका यामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. मागील भागात आपण अब्दुल कलाम यांच्या बालपणाबद्दल वाचलं. आज आपण जाणून घेऊया त्यांच्या तरुणपणातील शिक्षण प्रवास आणि त्या काळातील उमेद याबद्दल. कलाम लिहितात, माझ्या तरुण उत्साही मनाला समोर फुटणाऱ्या असंख्य वाटा मोहून टाकत त्यातली कुठली निवडावी असा संभ्रम पडला होता. मला योग्य दिशा दाखवणारे श्री इयादुराई सालोमन हे आदर्श गुरु होते. ते नेहमी म्हणत, चांगला विद्यार्थी सामान्य गुरूंकडून जे मिळवू शकतो ते सामान्य विद्यार्थी निष्णांत गुरुकडून मिळवेल त्यापेक्षा अधिक असते. कलामांना त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे धडे त्यांना शिक्षकाकडून मिळाले. शिक्षकांनी त्यांना फक्त पुस्तकातील ज्ञान दिलं नाही, तर आयुष्याचा मार्गही दाखवला. त्यांच्या विज्ञान शिक्षकांनी एकदा वर्गात सांगितले, जर तुमचे स्वप्न मोठे असेल तर त्यामागे धाडस हवं. ज्ञान आणि धाडस यांच्या संगमातूनच महान कार्य घडतं. या विचारांनी लहानग्या कलामांच्या मनात विज्ञानाची जिज्ञासा आणि मोठं होण्याची उमेद पेरली. कलाम पुढे लिहितात, विज्ञान हे माणसाला देवापासून, श्रद्धेपासून दूर नेते असा आरोप का केला जातो हेच मला समजत नाही. माझ्या दृष्टीने विज्ञानात बुद्धी इतकी हृदयालाही भारून टाकायची शक्ती आहे. विज्ञानाचा सखोल अभ्यास शेवटी बुद्धीचा विकास करतो, आध्यात्मिक उंची वाढवतो आणि स्वतःची नव्याने ओळख पटवून देतो. हा विचार खरंच आपलाही वैचारिक पातळी वाढवतो. आत्ताच्या तरुण मंडळींना, म्हणजेच जे करिअरच्या दृष्टीने संभ्रमात आहेत, काय करावे, कोणते क्षेत्र निवडावे या चिंतेत असतात, तर त्यांच्यासाठीही या पुस्तकात कलामांनी खूप छान समजावून सांगितले आहे. ते पुढे सांगतात की तारुण्य म्हणजे फक्त वय नाही, तर विचारांची ज्वाला आहे. जर त्या ज्वालेत स्वप्नांना पंख मिळाले तर कोणतेही ध्येय अशक्य नाही. आपल्या भविष्यातील संधीबद्दल चिंता करू नये, त्यापेक्षा तंत्रज्ञानाचा शास्त्रशुद्ध पाया पक्का करून बुद्धी धारदार बनवावी. मग उत्साहाने, ईर्षेने आपल्या आवडत्या विषयात झोकून द्यावे. जो दुसऱ्यांना समजू शकतो तो सुशिक्षित मानव समजला जातो, पण स्वतःला समजून घेण्यात खरा शहाणपण आहे. शहाणपणाची झालर असल्याशिवाय शिक्षणाचा उपयोग होत नाही.
उच्च शिक्षणासाठी ते घरापासून दूर गेले. आर्थिक अडचणी, संघर्ष, कमी साधनं हे सगळं होतं, पण मनात होती एकच गोष्ट, ती म्हणजे ज्ञानाच्या मार्गावर चालायचं आणि आपल्या देशासाठी काहीतरी निर्माण करायचं. श्री इयादुराई सालोमन यांची आठवण काढून कलाम म्हणतात की ते नेहमी म्हणायचे, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घ्यायला हव्यात. पहिली म्हणजे माणसाला इच्छा हवी, महत्त्वाकांक्षा हवी. दुसरी, तिचा ध्यास घ्यायला हवा आणि तिसरी म्हणजे ती पूर्ण होईल असा दृढ विश्वास हवा. या लेखातील प्रेरणादायी ओळी म्हणजे किंवा ह्या लेखातून आपण कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, ह्या अशा काही चार ओळी मी तुम्हाला वाचून दाखवते. पहिली, स्वप्न ते नाहीत जे आपण झोपेत पाहतो, स्वप्न ती आहेत जी आपल्याला झोपू देत नाहीत. दुसरी, शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार आहे. आणि तिसरी म्हणजे तारुण्य ही एक शक्ती आहे जी योग्य मार्गदर्शन मिळालं तर ती राष्ट्र बदलू शकते. मित्रांनो, अग्निपंखाच्या या दुसऱ्या भागात आपल्याला उमगलं की एक शिक्षक किती मोठं कार्य करू शकतो आणि तारुण्याची उमेद जर योग्य दिशेने वळवली तर ती आयुष्याला कशी घडवते. प्रत्येकजण आपली नियती बदलू शकतो, फक्त आपणच ती बदलू शकतो असा दृढ विश्वास हवा. अब्दुल कलाम यांच्या स्वप्नांचा प्रवास अजून सुरूच आहे. पुढील भागात आपण जाणून घेऊया त्यांच्या पहिल्या यशाची कहाणी आणि त्यामागचं कष्टमय जीवन, पण प्रेरणादायी आयुष्य. तोपर्यंत स्वप्न बाळगा, मोठी स्वप्न पहा, त्यांना पंख द्या आणि आपल्या ध्येयासाठी अविरत प्रयत्न करत राहा. धन्यवाद.